नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 26, 27, 28 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये परतीचा पाऊस हा जबरदस्त मुसळधार स्वरूपात असून काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर पुढील 3 दिवसातही महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पाऊस हा जोरदार वारा, मेघगर्जना, जबरदस्त विजांच्या कडकडाटासह 26, 27, 28 सप्टेंबर 2024 या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील काही परिसर या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून कोकण विभाग आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरातील तीव्र चक्राकार वाऱ्याची स्थिती ही महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ भागापर्यंत तीव्र सक्रिय असणार आहे आणि या स्थितीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील 3 दिवसामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज 26, 27, 28 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या पूर्व किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, कर्नाटक राज्याचा उत्तर परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील आणि आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागात विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर आणि कांतामल्लाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद, राऊरकेला, कोरबा, रायपूर या भागात असून अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील पुढील 3 दिवसात या परिसरात बघायला मिळणार आहे.
तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही परिसर या भागाकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, आळोणा, बेडशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, बिदी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिचोलियम, अंजुनियम, वालपई, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. औरस, बंडा, रामगड, अंबोली, सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कुडल या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पटेगाव, दिगळा, वायगणी, पोईपकासल, मालवण, पोंडा, राधानगरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगावला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी या भागात तुफान पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर इकडे मुसळधार स्वरूपात राहील. बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या भागात बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ जोरदार पावसाचा अंदाज राहील. अष्टा, किनी, कोडाली, जुजबील, कोल्हापूर, इचलकरंजी, संगरूळ मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसारी, आड्डाला या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालजटी, चिकोडीलाही मध्यम स्वरूपात राहील. देवणकाठी, हिडकल, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, अथणी, अडाली, तिलसंग, दागलपूर, पिल्लरजत, कानामडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोची, नागज, खानापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, नरसिंहपूर मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विटा, मायणीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव, उमराज, पुसवली, औंध इकडे तुफान पावसाचा अंदाज जबरदस्त सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. वडूज, निंदाल, दहिवडी, सातारा, कोरेगाव, देवरा, नांदल, फलटण, लोणात, खंडाळा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. कोकण विभागाकडे आणि पश्चिम भागामध्ये सातारा जिल्ह्याच्या अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडे तुफान पावसाचा अंदाज राहील. माखंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. वसोटपोट, मेढा, चाकदेव, गोगरे, महाबळेश्वर, वाई, रावडी, भोर, शिरवळ, महाड, वर्धन, गोरेगावलाही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. पाजपंढरी, मंडणगड, कलसी, श्रीवर्धन, दिवेगरलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे भोर, शिरवळ, खेटबर्ले, शिवापूर, पुणे, दारी, लोणी काळभोर इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाजा.
वेहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदपूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण या भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सुसगाव, पुनावले, आळंदी, बागुली, खेड, वाडा, मंचर, मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. कवठे, पाबल, मलटण, शिरूर, बांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, कडेगाव, दौंड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिक्रापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर पुढील 3 दिवसात सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बारामती, लुसुंबे, भिगवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भिगवण, कोंडे, सेल्सेस, करमाळा, परांडा, वरबंग, पानेगाव, बार्शी, कुरवाडी, अरणगाव, बेंबले, टेंभुर्णी, इंदापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराड शिंगणापूरला जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिगाची इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, सांगोळे, घेरडी, चिनके या भागातही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरविलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी इकडे मध्यम हलका राहील. मुष्टी, नलदुर्ग, होर्टी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम हलका पाऊस राहील. तसे अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुकलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, खंडाळा, पारनेर, सुपे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अलियाने, टाकळी ढोकेश्वर, अळकुटी, घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर इकडे अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरोळ, माका, वांबोरी, गोडेगाव इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. बगूर पातळीलाही मध्यम जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडूलबर्बा, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी आणि शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये अहिल्यानगरच्या उत्तर भागात राहील आणि ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज रायगड जिल्ह्यामध्ये चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमत या बहुतांश ठिकाण राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. भयानक ढगफुटीसारखा पाऊस वरळी, कोडवाडा, ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, निंजारे, बदलापूर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. खडवाली आणि शहापूर, उंबरपाडा, पिलवी, क्षेनवा, सम्राट, गुंडा आणि तसेच मुंडगाव, वडिवरे, जौर, मोकडा, त्र्यंबक, खोडाला इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. वसई विरार, सपाले, कोटमाल, वाडा, पालघर, वाणीगाव, कासाकरोड या भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. जौर, मोकडा, त्र्यंबक, लाडा, चर्चशोगा अतिवृष्टीचा जोर राहील. नाशिक जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. राजूर, अकोला, नांदूर शिंगोटे, संगमनेर, तिरडे डुबरे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मासाकरे, निफाड, ओझर, नाशिक, देवळी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जोपूल, वणी, टोटांबे, चांदवडलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवणलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सौदाने, मालगाव, नांद्राणी, शिरोळ, अंजंग, निमशेवडी, सटाणा, औटी, ताराबादला मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचवे, अंजाले, कुसुंबे, साक्री, ब्याड, पिंपळनेर, चोरवडलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नवापूर, आमली, कोकसाने, पाणेगाव, टिटाणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंजाले, रनाला, दोंडाईचा, शहादा आणि धनोरा, बोरचकलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच अकोलका, तलोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे चिचोड, खेटिया, असोल, मालगाव, बरोळा, शहादा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बुडकी, सांगवी, सुले, घोडी, इसाले, बालवाडी, वाजेपूर आणि जापुरे, जालोड, चोपडा इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. चिमठाणे, नांद्राणे, चिंचवे, कुसुंबे, अंजाले, आर्वी, बोकरूड, अंजंग, कापडणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, परोळा, अंमळनेर तुफान पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर, पाली स्टेशनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, अंबला, कन्नड, हतनूर, नांदगाव, ममदापूर, मालेगाव, सौदाने इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. उपादेवगाव मध्यम स्वरूपात राहील. वैजापूर, गंगापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूड, पाचूड, धाकीपाल, पैठण, बनास, नेवासा, गोडेगाव, माका या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मंगळूर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड मध्यम स्वरूपात राहील. गुलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर मध्यम पावसाचा अंदाज आहे. हंसाबाद, सिल्लोड, अनवा, अजंठा, भोकरदन इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालमटाकली मध्यम हलका राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाई मध्यम हलका पाऊस राहील. बीड करकमलाई मध्यम हलका राहील. यलम, चौसाळा, पाटोदा हलका मध्यम राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सावगाव, अहमदपूरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली इकडे मध्यम हलका राहील. वरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, तुळजापूर, नळदुर्ग, हुरटी, मोश्री या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लाने, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर हलका मध्यम पाऊस या भागात बहुतांश ठिकाण राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड आणि मुरुड, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रांतपाल इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जाकाल, देगलूर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. ओडमुजुक, जळकोट, मुखेडलाई हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुक, गंगाखेड, पालम मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे.
परभणी, जरी, बोरी, जिंतूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परतूर, माट्टा, सेलू, आष्टीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पाथरी आणि सोनपेठ, माजलगावला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, वसमत, अर्धापूर, नांदेड वाघाला, मुखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. भोकर, पेटुंबरी, गोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जोलीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचंदी, किनवाटलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली आणि कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, महागामावरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपीक, करचना, खेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, बहापूर, लोणी, लोणार, बीबी मैकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, कुतनापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. अहमदपूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी, गव्हाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, जळगाव, जामद, मासराखेड, आंदुर्णा, पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, अकोला, बोरगाव मंजू मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जसे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, चिखलेरा, रिसालदानीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. असेगाव आणि चांदूर बाजार, नांदगाव, अमरावती, बडनेरा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. मोजारी, तळेगाव, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जयखेडा, वरुड, नरखेड, पांडुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामणी, बुरीकोकाटे, वर्धा, तुळजापूर आणि देवळीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर आणि राळेगाव, दुर्ग, पिंपरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडनेर, वाडकी, पुणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. हिंगणघाट आणि तुळजापूर, बाडबडीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. फलेगाव, बाबुलगावला मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम पावसाचा अंदाज आहे. कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरीलाही मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्याहणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरगवडा, पेंढारी, महागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. वणी कार्यालय मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बल्लापूर, कजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय जोरदार स्वरूपात राहील. भाटाडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, वरोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. चारगाव पिके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चामोर्शी, गोटला मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोटलाही मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंगुजलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोलीला मध्यम स्वरूपात राहील. मुलसावली तसेच वलनी, सिंदेवाही आणि वलनी, दिगुरी, किमटेमेंदा, अरमोरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
मुरमगाव, धनोरा, मालवेरा, कुरखेडा, बालेटोला तुफान पावसाचा अंदाज राहील. दिघोरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमालाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कोलेगाव, बनगाव, चिंचकर, मार्कसा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रणी, आडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरीला जोरदार स्वरूपात राहील. धामणा, कुडाली, काटोल आणि उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बनेरा, घोटी, पारशिवनी, रामटेकलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाही, निपाणी, डोंगरी, कटंगी, वारासिवनी, बालाघाटलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तुमसा, तिरा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला जबरदस्त पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. देवरी, चिंचघर, मार्कासा, चिंचोला इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला.